तर कसे पब्लिक, स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज काहीतरी धमाकेदार होणार आहे. मी आणि गोपाल सर बसलोय निवांत, म्हणजे झोपलोय. आता काय बघा, लगभग किती वाजले, साडेदहा वाजलेले आहे. काहीतरी नवीन होणार आहे, तर तुम्हाला पुढे कळूनच जाईल. तुमच्यासाठी पण काही सरप्राईज आहे
कैसा लगा मेरा मजाक?
आणि दुसऱ्या कोणासाठी पण एक सरप्राईज आहे, त्यामुळे ते मी काही सांगू शकत नाही, सीधा काही दाखवणार आहे तुम्हाला.
Ashok sir कुठे?
तर हे बघा, तर इथून कसे सर वगैरे आले,
चला त्यांना धरून उठा.
तर काहीतरी अलग आहे, काहीतरी युनिक आहे, त्यामुळे आम्ही सगळे तुम्हाला दाखवतोच काय असेल ते. आता सध्या तर मी मोबाईल बघत बसलो आहे, बघू काय काय होईल ते, तर तुम्हाला पण दाखवतो. आज ना Ashok सरांचा बर्थडे, त्यामुळे असंच काहीतरी स्पेशल आहे.
पाच वाजे नाही मग
थांबा, मला पहिले सबस्क्राईब करू द्या. सरांचं, ह्या सरांचा मोबाईल घेतला आहे, आता ह्या सरांच्या ह्याच्यावरून सबस्क्राईब करतो.
हे हे
बघा, सर आले.
तर गाईज आपल्या भावाला
हाय गाईस, नंबर शेअर करा, लाईक करा.
तर गाईज आपल्या भावाला नक्की सबस्क्राईब करा आणि मोठं करण्याचं काम करा. धन्यवाद.
भाई ने बोला करने का तो करने का.
हम्म, तर मित्रांनो, भावाने बोलले, थांबा भावाच्या त्यांनी पहिले सबस्क्राईब करून घेऊ आपण पण, आणि तुम्ही पण करा.
हा भाऊ एकदा काढू दे.
हे बघा ते आले बघा.
Hi guys, hello
अरे मग मोबाईल पडला सर.
तुमचं नडत दिसन, तोंड दिसन नाही.
Chocolate bye.
Hello, काय करे?
शुभम बोला बोला तो शुभम शुभम
हा, हे आहेत सूरज भाऊ आणि शुभम सर आहेत.
हां
एकच आता सूरज सर लागले, हे यांच्या नादी लागल्या, ते काय मोबाईल बघू राहिले सध्या.
माडे ब्लॉग.
काय माहिती काय सापडायले, काय माहिती मुलं.
नाही नाही नाही
अरे यार, खा हा खरं आपलं सरप्राईज करायले बरोबर.
मी माझ हे बघा मित्रांनो, हे आपलं चॅनल आहे बघा इथं, तुम्ही पण जाऊन सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
आणि इथं घंटीचं बटन आहे बघा, या घंटीच्या बटनला दाबा.
हां थांब,
मैं तुम्हारे बाप का नौकर नहीं हूं.
मी एकदा बोलतो जरा, पे पेज देतो चांगला जरा इकडे.
नाही नाही नाही, हे बघा काय म्हणून राहिले.
मग व्हिडिओ काढा की सर. आमच्या शुभम सरांना एक सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला लाईक करा आणि घंटीचं बटन टप कंद्रीन डाब कंद्रीन डाब कंद्रीन डाब कंद्रीन डाब.
बघा घंटीचं बटन दाबा.
हा, हाय गाईज, बस इतकाच.
हम्म, तर मित्रांनो हे बघा, असले आपले व्लॉग डेली असतील चॅनलवर, सगळे व्लॉग जाऊन पहिले बघा, सबस्क्राईब करा.
कसं आहे, मी तुमचा लाडका लल्ला आहे.
आणि सरचा बड्डे वगैरे असेल, सगळं असेल तर तुम्हाला पुढे कळून जाईल काय सीन आहे काय नाही.
हा
हा?
हा
तर सध्या आता मी माझे व्लॉग बघतो आणि सरांना पण बघायला लावतो, तुम्ही पण व्लॉग बघा.
हम्म? हम्म.
हा, माझ्या
गजब बेइज्जती है.
बर्थडेचा केक कट करायचा आहे. तर आता आम्ही एकत्र जमलोय. सरांना उठवणार आणि केक कट करणार आहे. बघा मित्रांनो, आता आता बघा एक वाजतोय, किती अकरा एकावन्न वाजतोय. फक्त फक्त आणि फक्त सहा मिनिट, किती नऊ मिनिटं झाला,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
नऊ मिनिटं बाकी. त्यानंतर सरांना उठवणार आणि केक कट करणार आहे. आम्ही शांत का बसतो, कारण की इथं सगळं झोपलेले, त्यामुळे सगळ्यांना उठवले हळूहळू. चलो काय सरांना उठले.
लेकिन एक सेकंड.
बाहेर बाहेर तिकडे ते बघा सगळे उठले. आवाज बघा सगळे. बारा वाजायला फक्त सात मिनिटं आहे, सात सात मिनिटं बाकी आहे बारा वाजायला. मित्रांनो आता आपण केक सेलिब्रेशन करायचं आहे आणि फक्त फक्त आता राहिले बघा, फक्त पाच मिनिटं राहिले आमच्याकडे, पाच मिनिटं. सर बघा झोपले, सर मस्त झोपले इथं.
तर मित्रांनो फक्त फक्त चार मिनटं राहिले बारा वाजायला आणि पुऱ्या बिल्डिंगमध्ये काळं कुत्रं नाही. बघा कोणच दिसत नाही, फक्त आम्ही ना आम्ही उठलोय. सरांना आता उठवणार आहे आणि केक कट करणार आहे. बघू काय होत आहे. आम्ही एकदम एक्साइटमेंट आहे. बड्डे, सरांचा बड्डे वगैरे तर फुल मजा करणार आहे आम्ही लोक.
आज बोलले.
आणि मी एवढा वेळ हळू आवाज बोलत होतो कारण की सर ते झोपलेले, सगळे झोपलेले. आता सरांना उठवायचं आहे. हे बघा इथं काय सीन चालू आहे.
सगळे एकदम झोपले सीनमध्ये. आणि बड्डे बॉय बघा कसं झोपलेले मस्त निवांत. आणि इथं गोपाल सर फुल रेडीमध्ये उठले की सीधा तोंडावर. बघू काय सीन होते ते. सर आले का?
मित्रांनो, मला वाटतं राजेश सर येतील, कोणतरी येते वाटतं. काय माहीत काय सीन होईल, सगळे झोपलेले नाही, काय माहीत काय होतील. राजेश सर येतील काय माहीत नाही वाटतं. बघा, आवाज वगैरे येतोय सरांचा.